सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
ख्रिसमस पार्टी करण्याची बतावणी करून तेरा वर्षीय शाळकरी मुलीशी अश्लील कृत्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकाला काळेपडळ पोलिसांनी अटक केली. कुतुबुद्दीन अली महम्मद, वयवर्ष बहात्तर, राहणार महम्मदवाडी, हडपसर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत अल्पवयीन मुलीच्या आईने हडपसरमधील काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महम्मद हा महम्मदवाडीतील एका सोसायटीत राहायला आहे. तक्रारदार महिला या सोसायटीत राहायला आहेत. बुधवारी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आरोपी ज्येष्ठ नागरिकाने मुलीला त्यांच्या घरी बोलावून घेतले. ख्रिसमस पार्टी करायला घरी येशील का, तुला चॉकलेट देतो असे आमिष त्याने मुलीला दाखवले. त्यानंतर मुलीला घरात बोलावून घेतले. घराचा दरवाजा बंद करून त्याने मुलीशी अश्लील कृत्य केले. घाबरलेल्या मुलीने या घटनेची माहिती आईला दिली. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. बालकांचे लैंगिक अत्याचारापासून प्रतिबंधक कायद्यान्वये पोक्सो गुन्ह्याअंतर्गत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निंबाळकर करीत आहेत.